नमस्कार, मी प्राध्यापक Rajendra chavan तुमचं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 12 वर्षापासून शिक्षक, सूत्रसंचालक आणि वक्ता म्हणून काम करतोय. गुगळगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. मंडळी, आपण 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असतो. त्यानिमित्तानं शिवरायांची शिकवण हा विषय आज मी निवडलेला आहे. मानवाचा दानव होणं हा त्याचा पराभव आहे, मानवाचा माणूस होणं हा त्याचा विजय आहे आणि मानवाचा महामानव होणं हा एक चमत्कार आहे. जगाच्या इतिहासातला असाच एक चमत्कार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महापुरुषांची चरित्र ही इतिहासाच्या आकाशातील नक्षत्र असतात. असंच एक तेजस्वी प्रकाशमान नक्षत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. काही जण असं म्हणतात की भाषण करून काय होतंय, जयंत्या साजरा करून काय होत असतंय. पण मला असं वाटतं की फरक पडतो. एक कवी आहेत विष्णू नागर, ते असं म्हणतात, मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम हो जाता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो फर्क पड़ता है, आत्महत्याएं होती है, भूख पड़ती है तो भी फर्क पड़ता है. आपली कृती आणि विचार तेवढा जर दमदार असेल तर नक्कीच फरक पडू शकतो. जो इतिहास समजून घेतो, त्याचं चिंतन करतो, तोच इतिहास घडवू शकतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. छत्रपतींचा इतिहास हा दैदिप्यमान असा इतिहास आहे आणि त्याचा अभिमान आपल्याला वाटायलाच हवा. संत तुकाराम शिवाजी महाराजांचं वर्णन करताना असं म्हणतात, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे. तर केवळ इतिहासाचा अभिमान वाटून चालत नाही, तर तो इतिहास आपण अंगीकारला पाहिजे. पाटीवर लिहिलेला इतिहास पुसला जाईल, कागदावरचा फाडला जाईल, परंतु आपल्या काळजावर छत्रपतींचा कोरला गेलेला इतिहास कधीही मिटू शकत नाही. आणि म्हणून इतिहास शिकणं, तो समजून घेणं यासाठी आवश्यक आहे असं मला वाटतं. शिस्त, नियोजन, ध्येयवाद, राष्ट्रवाद, स्त्रियांविषयीचा आदर, सहिष्णुता, प्रेरणा, विचार अशा कितीतरी गोष्टींचा वस्तुपाठ म्हणजे छत्रपतींचं चरित्र आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये व्यक्तिपूजेला स्थान नव्हतं, पण आज एखाद्या व्यक्तीसाठी आपण राष्ट्राचा बळी द्यायला तयार झालो, यावर आपण विचार करायला हवा. कारण मंडळी, राष्ट्रकारण ही एखाद्या व्यक्तीची मत्ता नसते, ती सर्व जनतेची सत्ता असते. राजा हा राज्याचा धनी नसतो, तो प्रजेचा प्रतिनिधी असतो. उपभोगशून्य स्वामित्व हेच खऱ्या राज्यकर्त्याचं लक्षण असतं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज हा एक उपभोगशून्य राजा आहे. त्यांनी सर्व सुखाचा त्याग केला आणि म्हणूनच रयतेचं राज्य ते उभं करू शकले. आपण शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला हवं, त्यांच्या नावाचा जयजयकार करायला हवा, पण सर्वात महत्त्वाचं, त्यांचा विचार मिरवण्यासाठी नाही तर मनाच्या पाठीवर गिरवण्यासाठी आहे. त्यांचा विचार कधीही पोरका होता कामा नये. आपण त्यांच्या विचारांशी कधीही फारकत घेता कामा नये. जर आपल्याला शिवाजी महाराजांच्या विचारांचा विसर पडला तर पुन्हा आपण पारतंत्र्यात जाऊ शकतो. शिवाजी महाराजांचं सर्व व्यवहारावर अतिशय बारीक सूक्ष्म असं लक्ष होतं. ते त्यांच्या अनेक गोष्टीवरून आपल्या लक्षात येतं. चारित्र्याची जडणघडण होत असताना बारीक सारीक गोष्टीतून ती होत असते आणि कठीण प्रसंगामध्ये त्याची कसोटी लागत असते. कुणीतरी कवीने शिवाजी महाराजांच्या या स्वभावाबद्दल लिहिलेलं आहे, आदेश सैनिका थेट, आदेश सैनिका थेट, ना तुटो भाजीचे देठ, अरे असू द्या जाग, अरे अशी असू द्या जाग, लागो ना गवता आग, तानाजी पाहतो विघ्न अन टाळतो मुलाचे लग्न, तानाजी पाहतो विघ्न अन टाळतो मुलाचे लग्न, हे कोठून येते सगळे, हे कोठून येते सगळे, गोष्ट रे आहे साधी, रयतेसाठी फक्त ही रायगडाची गादी, रयतेसाठी फक्त ही रायगडाची गादी. शिवाजी महाराजांनी जनतेला पुत्रा समान प्रेम केलं. त्यांनी जनतेला सर्व काही मानलेलं होतं आणि म्हणूनच ते जनतेसाठी एवढं सर्व काही करू शकले. शिवाजी महाराजांचं राज्य लोकांना आपलं वाटत होतं आणि म्हणून कित्येक जणांनी आपला जीव सहज त्यांच्यावर ओवाळून टाकलेला.
कोमल वाणी, विमल करणी, सज्जन संगती, अभेद भक्ती आणि बहुजन मैत्री हेच शिवाजी महाराजांच्या राज्याची ही पाच तत्व आहेत. यावरच त्यांचं पूर्ण राज्य उभं होतं आणि म्हणून या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात असं मला वाटतं. एक मराठी शायर अमर शेख छत्रपतींबद्दल असं म्हणतात, तुझं सम कणखर होऊन निर्भय निष्ठुर सेवा व्रत मी घ्यावे. तुझं सम कणखर होऊन निर्भय निष्ठुर सेवा व्रत मी घ्यावे. कोपऱ्यातल्या उदबत्तीगत परिमल देतच जळत राहावे. कोपऱ्यातल्या उदबत्तीगत परिमल देतच जळत राहावे. धन्यवाद. नमस्कार.